Good morning. तर आज आमच्या Leo साठी आहे खूप स्पेशल दिवस, कारण आज आहे आमच्या Leo चा सेकंड बर्थडे. आज आमचा छोटूसा Leo झालेला आहे दोन वर्षांचा. तर खूप असं हेवी डेकोरेशन नाही आणि खूप फॅन्सी केक नाही, एकदम साध्या पद्धतीने डेकोरेशन आणि केक बनवलेला आहे. तर हा बघा बॉइल्ड एग, रोल्सचे सॉसेज आणि हॅपी बर्थडे कार्ड आणि यात टाकलेले खूप सारं प्रेम Leo साठी. कधी आमचा छोटूसा Leo दोन वर्षाचा झाला समजलंच नाही. खूप सारा धिंगाणा, आनंद, मस्ती, गोंधळ घेऊन आलाय Leo आमच्या आयुष्यात. तर आज आमचा छोटूसा Leo बघा, बघता बघता झालाय दोन वर्षांचा. Happy birthday Leo. Leo cake खायला लागला लगेच. Happy birthday Leo the German shepherd. ठेवू देत नाही. ओके जाऊ दे, खा केक. Leo ने केक फिनिश केला एक मिनिटात. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Leo, happy birthday to you. हे घालू दे ना, किती छान दिसतोय. याला काहीच आवडत नाही. हे बघ तुझं कार्ड, हॅपी बर्थडे. हां फाडायला. केक झाला खाऊन, आता boiled egg. Happy birthday Leo. तर हा बघा आमचा Leo लागलेला आहे ड्युटीला. तर Leo फक्त एक डॉग नाही, तो आमच्या कुटुंबाचा एक सदस्य आहे. कोण आहे कोण? Leo सोबत दिवस कसा सुरू होतो कसा संपतो कळतच नाही. Birthday boy is on duty. हळूच हळूच हळूच. सोनाशी आली ना, गेली गेली गेली. बर्थडे बॉय चाललाय मॉर्निंग वॉकला. ओढू नको मला, हळूच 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 पळतोय. इकडं कुठं गहू खायचंय, उलटी करशील. चल इकडं इकडं इकडं, चलो चलो. हा आहे रानाचा मॉर्निंग व्ह्यू. गहू, हा लसूण, कांदा. Happy birthday Leo.
तूच चूक केली Leo. चपातीचं झाड खायला लागलाय Leo. चला चलो, चला घरी आता.
मामा, ओ मामा, हॅपी बर्थडे मामा. अर्धीचे भरावं लागेल, तुम्ही चालूच करीत नाही.
बर्थडे बॉय खातोय त्याची आवडती स्टिक. बर्थडे बॉय बघा कसा पागल आहे तो. बँडाना घेतलाय त्याच्या गळ्यात बांधायला, तो काय बांधू दे नाही, तो म्हणतोय फाडायचा आहे मला.
घेतलं का त्याने तोंडात?
तोंडातच घेतलाय तो, द्याय नाहीच. बांधू आपण, बघू बरं कसं दिसतो, येतंय का तुला? हो फाटन दे इकडं, चल बांधू, बघू कसं दिसतंय. <laughs> पागल आहे का रे तू? झाला. चिवते आली नाश्ता करायला. Leo कसा पळवितोय तिला. गेली. बॉय, हा बर्थडे बॉय कसा बसलाय त्याच्या फेवरेट पोजमध्ये मान ठेवून.
चला झोपायची आता.
झोप आली दुपारची त्याला.
कूलर मांडू आपण. मग कूलर मांडू
Leo baby, हे Leo baby, Leo बेबीला आलेली आहे झोप.
त्याला झोपाय.
Happy birthday Leo, happy birthday.
असा टाकायचा का असा?
आमचा छोटा Leo आज झालेला आहे दोन वर्षांचा.
मागची माग
झोपा
माग चिंधड्या चिंधड्या घ्यायचं मागं, पण तसा पुरत असतो.
Leo. मी तुला गुलाबाचे पाकळ्या टाकल्या होत्या, उभा राहिला केक खातानी म्हणलं तर तो केक इतका पटकन खाऊन घेतला.
ते दिसल्या
काय स्पीड आहे. पाकळ्या त्यांनी पाहिलं नाही, काहीच नाही पाहिलं. केक खाऊन मोकळा झाला इतकं लवकर.
ते काय नसतं बघ, ते फक्त खायचं.
तेच ना, काहीच नाही पाहिलं, लगेच खाऊन घेतलंय. थोडंसं डेकोरेशन केलं तर ते लगेच वडून घेतलंय. Happy birthday to you, happy birthday to you. Guju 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 Guju. Good evening. काय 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 गेला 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 गेला, किती लांब आहे गेला. गप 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 गप, हळूच हळूच गेला गेला.
पाणी प्यायचं? Leo, हे Leo, happy birthday. Leo म्हणशील पागल झाली, किती वेळा म्हणती हॅपी बर्थडे Leo. Gujju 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 Gujju. Leo happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. Night ड्युटीवर आहे Leo. Leo चप्पल दे, चप्पल घेऊन पळतोय बर्थडे बॉय पागल. इकडे चप्पल चल, इकडे चल, इकडं. मस्ती बघा या Leo ची. धरला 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 धरला, चप्पल दे. लोट्या तुटन चप्पल ती. मी चालले, बाय. कशाला येतो मग? लोट्या तोडितोय चप्पल. धरला धरला धरला. माटिया चप्पल दे. पायातून घेतली खुशाल चप्पल. मी एक चप्पल घेऊ घालून फिरते. तुटन घोड्या किती वेळ पाडलेत. अयो आला शान्या. Leo असं नाही करायचा, चिटिंग आहे चिटिंग. मी घेतली होती ना आता. ते बुबू आलाय बघ तिकडं, तुला काय म्हणतोय बघ. तुला बोलवले खेळायला, जा, तुझे मित्र आलेत, जा बाहेर चल बरं, चला आपण जाऊ दोघं पण, तुला बोलवले खेळायला. बर्थडे बॉयची नाईट ड्युटी बघा कसली खतरनाक चालली. गाडीवाले घाबरतील Leo तुला.
बुबू आलाय कुठं कुठं? हं, चल. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय म्हण, बाय.